आरव, आज आपण सापशिडी खेळूया. पण आधी नियम सांगते. फासा फेकायचा एकदाच आणि कोणी चुकून सापावर आला तर खाली यावं लागेल. चालेल का? हो आई, पण शिडीवर गेलो तर वर जायचं ना? अगदी बरोबर. आता चेंडूचा खेळ खेळूयात. तो दुसऱ्याला वेळेवर पास करायचा. चुकून खाली पडला तर पुढची संधी दुसऱ्याची. म्हणजे मला चांगलं लक्ष द्यावं लागेल. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, हरलो तरी रडायचं नाही आणि जिंकलो तरी इतरांना दात दाखवायचे नाही. हो आई, आज मी नियम पाळणार आणि मजा पण घेणार. शाब्बास.